म्हणजे आता हे घेतलेलं 4-5 महिने 6 महिने गेलं पाहिजे. परत ह्याच्यामध्ये हे मीठपुडे, पुन्हा सांबर मसाला, सुहाना, परत पतंजली कोलगेट, एकदाच 2-2 बाटल्या. तर मित्रांनो, कारखान्याला जाण्यासाठीची पूर्ण तयारी ही झालेली आहे. दिवाळी झाली, भाऊबीज झाली, आता म्हणजे घरामध्ये फक्त एकच धावपळ आहे, ती म्हणजे ऊस तोडल्या जाण्यासाठी जे काही सामान लागतंय त्यांची बांधाबांधी, पुन्हा घरातलं सगळ्या पसाऱ्याचं व्यवस्थित नियोजन लावणं, सगळं आता हेच चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या 2 दिवसामध्ये ऊस तोडणीसाठी जायचं आहे. ऊस तोडणीला जे काही सामान लागतंय, खाण्याचं सामान जे पेटीमध्ये ज्या ज्या वस्तू लागतात ते भरायला चालू आहे. आता स्लॅबवर ज्वारी ते वाळू घातली आहे. जवळपास 3-4 माणसं असल्यामुळे 1-2 क्विंटल ज्वारी तर आराम के साथ लागतेच. तर मित्रांनो, झालं या वर्षीचा ऊसतोड हंगाम चालू झाला. 1 तारखेपासून म्हणजे कारखान्यांचे बॉयलर पेटणार आहेत. पण वाहन मालक जे आहेत ते 27-28 तारखेपासूनच म्हणजे टोळ्या घेऊन जातात. तिथं जाऊन टोळीचं व्यवस्थित नियोजन, फडाचं नियोजन, हे सर्व काही गोष्टी म्हणजे तिथं त्यांचं नियोजन लावतात आणि 1 तारखेपासून ऊस तोडणीचं काम चालू. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणजे कारखान्याला जाण्यासाठी जी जी काही तयारी म्हणजे चालू आहे ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, इथून पुढे मी तुम्हाला ऊसतोडीचे ब्लॉग आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. मी दररोज व्हिडिओ अपलोड करणार आहे. चांगला प्रतिसाद द्या. व्हिडिओ आवडत असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एक कमेंटमुळं मला अजून व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे चांगला उत्साह येईल. तर चला तुम्हाला थोडं दाखवतो म्हणजे काय काय तयारी चालू आहे, काय काय नाही ते. तर मित्रांनो, आता सध्या मी स्लॅबवर आहे. काल ज्वारी धुवून घातली होती आईनं आणि ज्वारीमध्ये थोडी कहाणी आहे. कहाणी म्हणजे तुम्हाला माहिती आहे का नाही की, पण त्याच्यामध्ये एक एक काळं हे असतंय, त्याच्यामुळं भाकरी ह्या जरा काळ्या होत्यात. आणि तीच कहाणी काढून टाकण्यासाठी काल ज्वारी धुवू घातली होती, पण काल काही ऊन नव्हतं, काल आभाळ होतं, त्यामुळं ज्वारी काही म्हणजे वाळवता आली नाही. आज सकाळी सकाळी चांगली उन्हाची चटक पडली आहे, म्हणून आता आईनं आणि मी ह्या चवाळ्यावर ज्वारी आतरली आहे. जवळपास 1 क्विंटलच्या जवळ ही ज्वारी आहे. म्हणजे कारखान्याला घेऊन जाताना व्यवस्थित सगळं घेऊन जावं लागतं, कारण तिथं पुन्हा कामामुळं टाईम भेटत नाही दळण वगैरे करायला किंवा ज्वारी ते धुवायला. तर हे बघू शकता. आणि हे सकाळचा नजारा आहे मित्रांनो गावातला झाला. आता दरवेळेस म्हणजे दरवर्षीच्या वणी यावर्षी पण गाव सोडून जायची वेळ आलेलीच आहे.
तर आता घरातल्या पसाऱ्याची विल्हेवाट लावायला चालू आहे. सगळं बांधा बांधी म्हणजे सुरू आहे. मंगळवारी जायचं आहे आम्हाला कारखान्यासाठी. तर आता घरात सगळा रमणा पडला आहे, सगळं आवरायला चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो थोडं. तर ही आमची पेटी आहे, हिला आम्ही संदूक म्हणतो. हिच्यामध्ये सगळा किराणा बिराणा, तेलाचा डबा बिबा सगळं असतं ह्या पेटीमध्ये लाकडाची. आणि बहुतेक ऊसतोड कामगार जे आहेत सगळे त्यांच्याकडे हे लाकडाच्याच पेट्या असतात. आता काही जण पत्र्याच्या पण घेऊन चाललेत, पण ही बरेच वर्ष झालं आमची पेटी आहे लाकडाचीच. आतमध्ये हिच्या काही भरलं नाही अजून, कारण मंगळवारी जायचं आहे, त्याच्यामुळे उद्याच्याला सगळं भरून ठेवायचं. आणि ही आतमध्ये अशी आहे. बाकी इकडे जेवण स्वयंपाक ते चालू आहे, किचनचं काम. आणि हे घरामध्ये बघा रमणा सगळा पसारा पडला इकडे तिकडे. ही शिलाई मशीन ते आणि तेलाचा डबा ते इथं आहे सगळा. परत ह्याच्यात किराणा ते आणून ठेवलाय. म्हणजे आता सगळं सामान जे आहे घरातलं ते व्यवस्थित ठेवून दिलंय. बाकी हे इकडं आता सकाळी सकाळी देवाची पूजा बिजा झाली आहे. ही ज्वारी कारखान्याला नेण्यासाठी वरी काही वाळू घातली आहे. म्हणजे एक कटा आम्ही घरी ठेवून जातो, कारण तिकडून आल्यानंतर घरी खायला लागती म्हणून. बाकी या खिडकीला अशी चवाई बांधून ठेवलीत, स्लायडिंग अजून केली नाही. तिकडून आल्यानंतर स्लायडिंग ब्लायडिंग करायची सगळी खिडकीली. ही मसुराची डाळ आहे. किती किलो डाळ आहे आई?
3 किलो.
ही 3 किलो डाळ. परत तुरीची,
5-6 किलो, 7 किलो.
पुन्हा तुरीची डाळ या डब्याने भरून ठेवल्यात आईनं डाळी.
बघू शकता, हळद 6 किलो डाळ आहे ही तुरीची. परत हे रवा, रवा अजून जास्त लागतोय, दुसरा घेतलाय. हे आता असं सामान एक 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 भरून ठेवायला चालू आहे. पुन्हा ही साखर, साखर 4-5 किलो असेल ही. आणि हे काय तुम्हाला दाखवतो आता सगळा किराणा. हे पत्तीचा पुडा, हे कितीचा आहे की किलोचा आहे का काही की मला बी काही माहिती नाही. हे सरगम पत्ती हा 1 kgचा आहे. म्हणजे आता हे घेतलेलं 4-5 महिने 6 महिने गेलं पाहिजे. परत ह्याच्यामध्ये हे मीठपुडे, पुन्हा सांबर मसाला, सुहाना, परत पतंजली कोलगेट एकदाच 2-2 बाटल्या. पुन्हा हे जास्मिन तेल, कारण हे तेल गारव्यामध्ये जास्त घट होत नाही म्हणून हे तेल घेतलंय. आणि हे खोबर तेलाची बाटली पण घेतली पॅराशूट, पण ही घट होती आहे जास्त आणि हिला सारखं गरम करीत बसावं लागतंय म्हणून मी ती पॅराशूट आईला आपलं जास्मिन आणायला लावली. परत ह्या काही हळदीचं पावडर अजून. परत हे कधी मेकअप करू वाटलं तर मेकअप तर काही करायला टाईम भेटणार नाही, पण पावडरचे डबे, ते हे जिरे, पुन्हा एखादा ब्रश कुणाला लागत असला तर. म्हणजे हे जे छोट्या छोट्या वस्तू आहेत ते सगळं सामान आता भरलंय आणि पूर्ण तयारी झाली. आता डायरेक्ट हे सगळं संदकामध्ये भरायचं ह्या म्हणजे पेटीमध्ये. तर आता गाडी मालक आलं होतं, मंगळवारी गाड्या भरायचं म्हणलंय. परत आता हे इकडं घर वगैरे सगळं झाडून काढायला चालू आहे. आणि हे कढई बिडई भांडे कुकर बिकर सगळं घ्यायला सध्या चालू आहे. परत हे तांदूळ इथं जिरा राईस 1800 रुपयाचा कट्टा आहे, हे पण सोबत लागतेत कारण भाताशिवाय जमत नाही आपल्याला. मंडळी आता सगळी तयारी झाली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.